68व्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या वतीने 15 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान शेजारी बुद्धराष्ट्र चौक येथे सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. विवाह सोहळ्याचे सहावे वर्ष असून आतापर्यंत झालेल्या पाच विवाह सोहळ्यात 47 वधूवरांच्या रेशीमगाठी बांधण्यात आल्या आहेत. यंदाही वधूवरांना मणी मंगळसूत्र, राजा राणी कपाट, दिवाना बेड, संसारोपयोगी भांडे, लग्नाचा पोशाख याशिवाय चोख भोजन व्यवस्था करण्यात येणार आहे. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा विवाह सोहळा पार पडणार आहे. इच्छुक वधूवरांनी आपली नावे 25 ऑक्टोबरपर्यंत नोंदवावी, असे आवाहन बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गादेकर व उत्सव अध्यक्ष संजय बनसोडे यांनी केले आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाशेजारी बुद्धराष्ट्र चौकामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होणार असून आतापर्यंत आपले पाच विवाह सोहळे या ठिकाणी संपन्न झालेले आहेत. यंदाचा हा सहावा वर्ष आहे. एकूण 47 जोडप्यांचा आपण विवाह केलेला आतापर्यंत. यंदाही आपल्याला चांगला प्रतिसाद मिळेल आपल्या माध्यमातून, यासाठी आम्ही तुम्हाला विनंती करतो व त्याचबरोबर वधूवरांना मणी मंगळसूत्र, राजाराणी कपाट, दिवाना बेड, संसारोपयोगी भांडे, लग्नाचा पोशाख याशिवाय त्यांची भोजनाची चोख व्यवस्था आम्ही आमच्या संस्थेच्या वतीने यावर्षी करणार आहोत.
हा सगळा खर्च बुद्धराष्ट्र प्रतिष्ठान करते का शासनाने?
नाही, बुद्धराष्ट्र प्रतिष्ठानच्या आमची कमिटी आहे 21 जणांची, त्यांच्यातून आम्ही करत आहोत.